मी दीपाली तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ माझं मन प्रसन्न करणारा होता, तुमचे होते का बघूया आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता बघा, हे चूल पूर्णपणे तुटली आहे, पण मी हे काय करत आहे माहीत आहे का? बऱ्याच दिवसापासून आता हिवाळ्यात जे आपण भाज्या वगैरे लावतो किंवा झाडं लावतो त्याच्यावर कीड प्रमाण आता वाढलेलं आहे, कारण पाऊस पण येऊन गेला आहे. त्याच्यासाठी मी काय करते, मला राख पाहिजे होती. ही राख मी बऱ्याच जणांना मागितली म्हणजे त्यांच्याकडे चूल वगैरे जाळतात ना, त्यांना म्हटलं की दे जाते, तशी पण तुम्ही टाकून द्याल, पण म्हणतात ना बाईल मेला आणि झोपा केला, असं होईल असं वाटलं मला, कारण वेळेवर तर कोणी आणून देत नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आता आपल्याच घरी थोडेसे लाकडं आहे, असे कार्डबोर्ड आहे, थोडेसे जाळून आहे ना, सुकलेलं होतं सर्व, तर मी म्हटलं चला चूल करते तोपर्यंत म्हटलं आजची दिनचर्या तुम्हाला दाखवते, फक्त बागेमधली राहणार आहे. आणि मी काय केलं, बागेमध्ये तुम्ही बघू शकता इथे भरपूर प्रमाणात मी काय केलं आहे, कुठे पक्ष्यांचे दाणे वगैरे ठेवते ना ते सर्व बघत होते, काही खराब झालं का, साफ करण्याची वेळ आहे का किंवा बाहेर येते का, हे सर्व देखरेख करण्याचं काम करत असते मी बागेमध्ये आल्यावर. आणि इथं माझा वेळ कसा जातो काही कळत नाही. हा आहे माझा छंद. छंद जोपासणे म्हणजे हाच असते की आपल्याला त्याच्यातून भरपूर आनंद मिळाला पाहिजे, त्या कामाचा कंटाळाच यायला नाही पाहिजे. असं जेव्हा आपण करतो ना तेव्हा त्याला छंद जोपासणे असं म्हणतात, असं मला वाटते, माझी ही व्याख्या आहे. नंतर बघितलं मी पक्ष्यांसाठी छोटे घरटे लावले आणि ते पूर्णपणे खालून निघालेले होते, म्हणजे हलके हलकेच ते बनवलेले होते. आणि ते खिळे पूर्ण मला आज दिसले खाली, तर मी बराच प्रयत्न केला लावण्याचा, पण आता मी काय करणार आहे त्याला असं दोरीच्या साहाय्याने नाही तर असं बांधून घ्यावं लागेल, कारण कदाचित पक्ष्यांनी जर आवडलं हे घरटं तर मग त्यांना काही प्रॉब्लेम व्हायला नाही पाहिजे, याच्यासाठीच, बाकी तर काही नाही. आणि अशा प्रत्येक गोष्ट मी बघत होती. हे जे लावले आहेत ना मी याच्यामध्ये आहे ना, पावसामुळे आहे ना त्यात पाणी पडलं होतं आणि ते पूर्ण असं ओलं झालं होतं. त्याच्यामुळे मी काय केलं म्हटलं ते थोडंसं मोकळं करावं, म्हणजे ते सुकेल आणि पक्षी आवडीनं खातील आणि वाया तर नाही गेलं पाहिजे असं वाटलं. आणि तोपर्यंत तो त्याच्यासोबत आणि चुलीमध्ये ह्या काड्या वगैरे लावण्याचं कामसुद्धा माझं सुरू होतं. संध्याकाळच्या वेळेत जाऊन बघा ना, कारण मधातच काम आलं आणि खाली यावं लागलं मला, त्याच्यामुळे मग बाकीचं काम राहू दिलं. पण बागेमध्ये आले ना माझा हात रिकामा राहत नाही. ठरवते बऱ्याचदा, पहिले तरी निवांत बसायची थोड्या वेळ, आता निवांत बसायला म्हणजे वर आल्यावर काम वेळच नसते. आणि असं बागकाम करता करताना सगळ्या झाडांची देखरेख, काय कमी, फक्त पाणी घालणंच म्हणजे बागकाम नसते, त्याच्यामध्ये खत, पाणी आणि कीड कशी कोणत्या प्रमाणे येईल हे सगळ्या गोष्टी बघावं लागते. हे हँगिंग प्लांटर असल्यामुळे ते जास्त सुकते त्याच्यामधलं पाणी, पण एवढ्यात आभाळ खूप आहे ना, पाऊसही येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे पाणी द्यायचं मला कामच पडत नाही. इथं आल्यावर माझ्या बागेमध्ये आहे ना सगळं एक दा तरी सगळीकडनं अशी पाहणी होतेच, कोणतं फूल लागलं, कोणतं फूल आलं, किती कड्या आहे, हे सगळं बघणं माझं हे असते. आणि ड्रॅगन फ्रूटचे झाडं बघा आणले होते ना, हे ब्राऊन दिसते ना एवढंच होतं, हळूहळू वाढ घ्यायला लागली. हे बघून मात्र आनंद येते आणि बागकाम करायला अजून उत्साह वाढते.
जेव्हा आपण काम केलेलं. आणि मी थोड्या वेळानं अशी निवांत इथं याच्यासाठी बसत असते की पक्षी येतात ना, त्याची चाहूल, त्यांचा आवाज, ह्या सर्व गोष्टी अनुभवण्यासाठी आहे ना मी इथे बसत असते. पण इथं बसल्यावर पण माझं तिथं झाडं असल्यामुळे त्याच्यावरच लक्ष गेलं ना, हात खाली राहिलाच नाही. कधी इकडे तर कधी तिकडे असं काम माझं चालूच होतं. खरं तर मी आली होती तर निवांत बसावं म्हटलं, कारण आता मुलांची सध्या स्कूल सुरू व्हायची माझ्या मुलाची, त्याच्यामुळे मग थोडासा वेळ जास्त मिळतो सकाळी, नाहीतर घाई असते. मी वर आली की परत खाली जायची, तो शाळेत गेल्यावरच मी येत असते. पण म्हटलं आता नाही तर असं आपला वेळ थोडासा जास्तीत जास्त बागकामाला द्यावा. अजून थोडेसे भाज्या वगैरे लावायचे आहे मला, पण आता एवढ्यात काही आणणं वगैरे झाल्याच नाही आहे. पण माझं असं आहे, काही दिवस बागे गेली नाही ना नर्सरीमध्ये किंवा झाडं लावायचं काम केलं नाही ना, तर मला करमत नाही, कारण माझ्या दिनचर्याचा हा भाग झालेला आहे. म्हणून म्हटलं आज तुम्हाला माझी अशी वेगळी आगळी दिनचर्या दाखवूया. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की सांगा, नसेल आवडत ना ते पण सांगा की तुमच्या माझ्यामध्ये म्हणजे काय चेंज करायला हवं मी ताईंनो, खरंच सांगायला असं. आणि आवडत असेल ना माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा, कारण त्याच्यामुळे एक वेगळंच स्वरूप येत असते. इथे मी सगळे खतं वगैरे ठेवायला केलं ना, मी काय करते, आपल्या किचन वेस्टमध्ये जे काही निघते ना, गार्डन वेस्टमध्ये जे काही निघते ना, याच्यामध्ये थोडंसं टाकून थोडी थोडी माती टाकत असते. म्हणजे काही दिवसांनी आपलं खत तयार होईल आणि हे याचा आपण कचरा आपला वाढवणार नाही. आपल्या कचऱ्याचं नियोजन आपण स्वतः करू, जेवढं होईल तेवढं तरी करायला हवं. आणि माझ्या लक्षात इकडे काय बघत होते मी, माझं हे पण लक्षात आलं, इथं जर असे मस्त असे झाडं ठेवले आणि ते खाली असे लमकणारे असले तर किती छान वाटेल, असा डोक्यात विचार चालू राहते फक्त तो बागकामाविषयी इथं आलं की मग दुसरा कोणताच विचार येत नाही मनामध्ये. आणि त्याच्यामुळं व्यस्त राहण्यासाठी आणि मन मस्त राहण्यासाठी तुम्ही पण असे झाडं नक्की लावा किंवा तुमचा दुसरा छंद असेल तो पण जोपासा, कारण आपलं आवडीचं काम म्हटलं ना की त्याच्यामध्ये वेळ आणि कसं जाते काहीच कळतच नाही. आणि भरपूर काम आपण केल्यावरही असा थकवा जाणवत नाही, पण मात्र जे कामं राहिलेलं आहे घरातले ते करायचं मात्र कंटाळा येतो, हे गोष्ट खरी आहे. कारण माझं तसंच झालं, बराचसा वेळ गेला आहे ना, स्वयंपाक राहिला होता. असं वाटते स्वयंपाक वगैरे झाल्यावर आहे ना बरेचसे कामं कमी होतात, पण काय झालं मध्येच आहे ना मी मग स्वयंपाक करता करता आहे ना म्हटलं चला आता आपल्या मनाला समजवायचं की नाही हे पण होऊ शकते, एक केलं की दुसरंसुद्धा होऊ शकते. आपण जर आपल्या आवडीचं काम केलं तर आपल्याला बाकी कामं तर करावंच लागणार आहे, असं मनाला समजावलं आणि आपल्या आवडीचं काम झालं ना हे असं म्हणून दुसऱ्या कामाला लागले. स्वयंपाकाची तयारी करत होती, भाजीला काय करायचं हे विचार करत होती आणि आवडीचीच भाजी केली आहे, वांगे दाणे टाकून तुरीचे. आणि असं होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला ना तर आपल्या चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब मी आधी पण सांगितलं नक्की करत जा ताईंनो. आणि बघा आता हळूहळू आहे ना माझं बागकाम इतकं वाढलं ना, वेळसुद्धा मला पुरत नाही. आज मला आहे ना 3-4 साड्यासुद्धा पिको करायच्या होत्या, पण मग नंतर आळसच केला. आता जमलं तर उद्याचा व्हिडिओ येणार आहे त्याचा. धन्यवाद.